हे असेच का आणि हे तसेच का? प्रश्न पडले जर मनाला, अचूक उत्तर मिळेल तुम्हा प्रश्न विचारता विज्ञानाला. माझे नाव सिद्धी हेमंत गपाट, इयत्ता सातवी. माझ्या शाळेचे नाव सौ शाना लाहोटी विद्यालय, अनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेतील विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. जगातील कोणत्याही घटना, घडामोडी या अशा प्रकारे का घडतात याचे ज्ञान मिळण्यासाठी मानवाने केलेल्या क्रिया व त्यानुसार मिळालेले फलित म्हणजे विज्ञान होय. अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो, कारण अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी आपल्या देशातील सर्वोच्च वैज्ञानिक चंद्रशेखर व्यंकटरमण म्हणजेच सी व्ही रमन यांनी रमन प्रभावचा शोध लावला. त्यामुळे त्यांना सर्वोच्च नोबेल पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस आपण संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. आजचे एकविसावे शतक हे विज्ञानाचे आणि माहिती तंत्रज्ञानाचे युग आहे. विज्ञानाची कास धरून ज्या देशांनी आपला प्रगती साधण्याचा प्रयत्न केला ते देश आज आपल्याला प्रगतीपथावर असलेले पाहायला मिळतात. या देशांनी आपल्या देशातील सामान्य जनतेची सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक परिस्थितीमध्ये सुधारणा घडवून आणली. आज आज जिथे जिथे विज्ञानाचा प्रवेश झाला असेल तिथे तिथे विकास घडून आलेला आहे. म्हणूनच तर आज मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये विज्ञानाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विज्ञानामुळेच मानवी जीवनमान उंचावले आहे. दैनंदिन जीवनात वावरत असताना घडणारी प्रत्येक घटना ही विज्ञानाशीच संबंधित असते. जन्माला येणाऱ्या प्रत्येक सजीवाचे जन्मताच हवा, पाणी आणि अन्नाच्या रूपाने विज्ञानाशी घट्ट नाते जोडले जाते. दैनंदिन जीवनात अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पदोपदी विज्ञानच उपयोगी पडते. मला माझ्या स्वतःच्या दैनंदिन आयुष्यात विज्ञानाचे महत्त्व विचाराल तर ते खूपच आहे. माझी शाळा सकाळी सात वाजता असते, त्यासाठी मला सहा वाजता उठावे लागते. परंतु मला एवढ्या सकाळी सात वा सहा वाजता जाग येत नाही. त्यासाठी मला सकाळी उठवण्याचे काम हे अलाराम करते. शाळेत वेळेत पोहोचवण्याचे काम हे घड्याळ करते आणि शाळा लांब असल्यामुळे शाळेत जाण्याचे काम हे माझ्या बाबांची दुचाकी करत असते.
या व्यतिरिक्त माझ्या शाळेतील प्रकल्प, उपक्रम यामध्ये मोबाईलचा खूपच वापर होतो. माझा अभ्यास झाल्यावर मनोरंजनासाठी मी टी व्ही बघते. मी खेळण्यासाठी सायकल वापरते. ही सर्व विज्ञानामुळे मिळालेली साधने मला माझ्या दैनंदिन आयुष्यात खूपच उपयोगी पडतात. कोरोना काळात तर माझी संपूर्ण शाळा ही मोबाईलवरच अवलंबून होती. हा तर फक्त माझ्या दैनंदिन आयुष्यातील विज्ञानाचा वापर झालेला आहे. या व्यतिरिक्त संपूर्ण जग हे सध्या विज्ञानावरच अवलंबून आहे. विज्ञानामुळे तासन तास लागणारे काम हे काही मिनिटातच होऊन जाते. पूर्वी कोणाला मूल झाले किंवा कोणी गमावले हे समजवण्यासाठी व तेथे पोहोचण्यासाठी खूप वेळ लागत असे, परंतु आता तसे नाही. मोबाईलद्वारा आपण ही माहिती काही सेकंदातच पोहोचवू शकतो व ती व्यक्ती काही मिनिटातच, काही तासातच दळणवळणाच्या साधनामुळे भेटण्यास येऊ शकते. एक दोन नाही तर आपल्या जीवनातील सर्वच क्षेत्रात विज्ञानामुळे प्रगती झालेली आहे. आपण जर आजारी पडलो तर औषध उपचारांचा उपाय झाल्यामुळे बऱ्याच प्रमाणात मृत्यूचे प्रमाण घटत आहे. फ्रीजच्या अधिक वापरामुळे लवकर खराब होणारे अन्न हे अधिक काळ टिकवू शकते. शेतीसाठी देखील साधने, तंत्रज्ञान, बी बियाणे आल्यामुळे शेतकरी कमी शेतीत जास्त उत्पादने घेऊ शकतो. हे आपल्या वाढत्या लोकसंख्येसाठी खूपच गरजेचे आहे. इंटरनेटमुळे आपण जगातील कुठेही संपर्क साधू शकतो व तेथील माहिती देखील मिळवू शकतो. विमानामुळे तर आपण संपूर्ण जग हे उडत उडत फिरू शकतो. हा विज्ञानाचा चमत्कार नाही तर दुसरे काय आहे? हे सर्व जर अगं तू सांगायचंच ना मी तुझी.